प्रेक्षकांनो नमस्कार. आताची मोठी बातमी आपण पाहतोय. पैलवान मंगलदास बांदल यांची शिरूरची उमेदवारी रद्द करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शिरूर लोकसभा मतदारसंघातून मंगलदास बांदल यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आली होती. तसेच वंचित बहुजन आघाडीने बारामती मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे उमेदवार सुप्रिया सुळे यांना आपला पाठिंबा देत तेथे उमेदवार न देण्याचे धोरण ठरवले होते. बारामतीबाबत जो निर्णय वंचितने घेतला त्या विरोधात मंगलदास बांदल गेल्याने वंचित बहुजन आघाडीने मंगलदास बांदल यांची शिरूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या सूचनेनुसार रद्द करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडी बरोबरची युती फिसकटल्यानंतर महाराष्ट्रातील लोकसभेचे उमेदवार जाहीर करण्यास सुरुवात केली. त्यानुसार मंगळवार दिनांक दोन रोजी वंचितने पाच नावे जाहीर केली. त्यात शिरूरमध्ये वंचितने पैलवान मंगलदास बांदल यांना उमेदवारी दिल्याने तेथील निवडणुकीत आता ट्विस्ट आला होता. मात्र या मंगलदास बांदल यांनी शुक्रवार दिनांक पाच रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यानंतर वंचितकडून मोठा निर्णय घेण्यात आला. शिरूर लोकसभेची बांदल यांची उमेदवारी वंचितकडून रद्द करण्यात आली. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शिरूर लोकसभा मतदारसंघातून मंगलदास बांदल यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आली होती. तसेच वंचित बहुजन आघाडीने बारामती मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीचे उमेदवार सुप्रिया सुळे यांना आपला पाठिंबा देत तेथे उमेदवार न देण्याचे धोरण ठरवले होते. बारामतीबाबत जो निर्णय वंचितने घेतला त्या विरोधात मंगलदास बांदल गेल्याने वंचित बहुजन आघाडीने त्यांची शिरूर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या सूचनेनुसार रद्द करण्यात आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते यांनी ही माहिती दिली आहे. शिरूर लोकसभेसाठी वंचितने पुणे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मंगलदास बांदल यांना उमेदवारी जाहीर केली होती. यापूर्वी बांदल हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. तसेच त्यानंतर भारतीय जनता पक्षात प्रवेश करून त्यांनी विधानसभेची निवडणूक देखील लढवली होती. शिरूर लोकसभेसाठी ते इच्छुक होते. यासाठी काही दिवसापूर्वी बांदल यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांची मुंबईत जाऊन भेट देखील घेतली होती. शिरूरची जागा महायुतीच्या जागा वाटपामध्ये अजित पवार यांच्याकडे असल्याने फडणवीस यांनी बांदल यांना सांगितले होते. वंचितची उमेदवारी मिळाल्यानंतर भाजप वगळता इतर सर्वच राजकीय पक्षांनी सध्या संविधान वाचवण्याची मोहीम उघडली आहे. त्यामुळे ते लिहिलेल्यांच्या म्हणजेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नातवाने प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारी देणे यापेक्षा आणखीन काय हवं, अशी पहिली प्रतिक्रिया पैलवान बांदल यांनी दिली होती. तर खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे पाच वर्षात मतदारसंघात फिरकले नाहीत, तर आढळराव हे आयात उमेदवार आहेत. या दोघांनाही या पैलवानाचा फटका सहन होणार नाही. सहाही विधानसभा मतदारसंघात आपली ताकद आहे असा दावा देखील बांदलांनी केला होता.